महाराष्ट्र शासन कोळी महादेव कोळी, डोंगर कोळी, कोळी मल्हार, कोळी डोर, टोकरे कोळी या अनुसूचित जमातींबाबत उघडपणे अनास्था दाखवत त्यांना अनुसूचित जमातींचे कुठलेही लाभ मिळू देत नाही, यासाठी सतत प्रयत्न करीत असल्याचा आरोप करीत कोळी समाज बांधवांच्या वतीनं आज दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी महाआंदोलन करण्यात आले. या आंदोलनात भास्कर कुवर, मनोहर कोळी, इंदुताई सोनीस, राकेश कुवर, कमलेश कोळी, सुखलाल कोळी, राहुल कोळी आदींसह कोळी बांधवांनी आपला सहभाग नोंदविला होता.
नमस्कार, मी भास्कर कुवर, महाराष्ट्र कोळी समाज संघाचा प्रदेश उपाध्यक्ष. आजचं जे उपोषण आहे कलेक्टर ऑफिससमोर, ते महाराष्ट्र राज्याची जी समन्वय समिती आमच्या आदिवासी कोळी समाजाची, त्या समितीचे समन्वयक शरदचंद्र जाधव आणि जगन्नाथ बाविस्कर जळगावचे यांच्या आदेशाने आम्ही हे उपोषण करतो आहे. कारण शेड्यूल ट्राईबमध्ये आम्हाला बाबासाहेबांनी 342 अन्वये 28, 29, 30वर शेड्यूल ट्राईबमध्ये आमची गणना केलेली आहे. डोरकोडी, टोकरकोडी, महादेव कोळी, मल्हार कोळी. तर या ज्या आदिवासी आमदारांची जी 25 आमदारांची जी लाबी आहे, ती लाबी आम्हाला हे आरक्षण मिळू देत नाही. कारण जवळपास 40 वर्षापासून आमच्या पिढ्यानपिढ्या बरबाद केल्या गेलेल्या आहेत. आम्ही ज्यावेळेस उपोषणाला बसलो किंवा काही लक्षवेधी केली का, त्या टायमाला हे राज्यपालांना निवेदन देतात 25 आदिवासी आमदार आणि दबाव आणतात. म्हणजे 9.5% निधी त्यांना चालतो. 9.5% निधीमध्ये ते 12 समाजाचे लोक म्हणजे निधीचा उपयोग करून घेत आहेत आणि जवळपास 33 जे आमचे शेड्यूल ट्राईबचे जे इतर आहेत त्यांना एक रुपयाही मिळू देत नाही. म्हणजे हजारो करोडो रुपयाचा यांनी म्हणजे भ्रष्टाचार चालवलेला आहे. तर आजचं जे उपोषण आहे एक दिवसाचं, आम्ही हे नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर समन्वय समितीच्या वतीने केलेलं आहे. धन्यवाद.
आज दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी नंदुरबार जिल्हा परिषदेच्या यामोगी सभागृहात दुपारी 2 वाजता जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीची सभा संपन्न झाली. या सभेला सभापती महिला व बालकल्याण विभाग संगीता गावित, सभापती पशुसंवर्धन विभाग हेमलता शितोळे, मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा विद्यमान सदस्य भरत गावित, सदस्य रतन पाडवी, सदस्य सी. के. पाडवी, सदस्य राया मावची, सदस्य विजय पराडके आदी उपस्थित होते. अतिदुर्गम भागातील चिमलखेडी जिल्हा परिषद शाळेतील वर्गखोल्यांच्या बांधकाम संदर्भात सदस्य सी. के. पाडवी यांनी प्रश्न उपस्थित केला होता. संबंधित अधिकाऱ्यांवर या संदर्भात चौकशी करण्यात आली किंवा नाही याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता.
जिल्हा परिषद अध्यक्षांनी या प्रश्नाला उत्तर देण्यात असतानाच समिती नेमण्याचा अधिकार हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा असल्याचं त्यांनी सांगितलं. याबाबत उत्तर देत असताना हेमलता शितोळे यांनी मध्यस्थी केली होती. या घटनेचा राग आल्यानं CK Padvi यांनी विचारलेला प्रश्न उत्तर देण्यास तुम्हाला अधिकार नाही असे खडसावून सांगितले. यामुळे सभागृहात बराच काळ सदस्यांमध्ये खडाजंगी झाली होती.
तर मग आम्ही इथे कशासाठी एवढं लांबून यायचं?
असं थोडी चालणार आहे. बोलतोय आम्ही, सांगतोय की नेमली असेल. आम्ही काय तुम्हाला परमिशन नाही सांगतोय का?
असेल.
अध्यक्ष बोलताय, अध्यक्ष
अध्यक्ष बोलताय ना,
मग अध्यक्ष बोलतोय म्हणूनच सांगते मी.
बोलताय, तुम्ही थांबा. अध्यक्ष बोलताय,
अध्यक्ष
असं अंगावर येऊ नका डायरेक्ट.
अध्यक्ष बोलताय.
अधिकार आहे म्हणून बोललो, अधिकार आहे म्हणून बोललो, अंगावर येऊ नका.
अध्यक्ष बोलताय ना. काय अधिकार आहे तुमची? कोणती समिती आहे? शिक्षण समिती आहे.
शिक्षण समिती नाही, समिती म्हणून सभापती म्हणून बोलू शकते या टेबलावर बसली तर.
शिक्षण समिती आहे तुमची.
शिक्षण समितीचा विषय नाही, सभापती म्हणून बोलू शकते. तुम्ही डायरेक्ट अंगावर यायचं नाही,
मी तुम्हाला विचारलं का?
दादा दादा सीके दादा, ए
अंगावर यायचं नाही,
तुम्हाला विचारलं का?
ताई ताई ताई
अंगावर यायचं नाही.
हा अध्यक्ष
ताई,
तुम्ही डायरेक्ट अंगावर येतो, मी
नसते ना तर आम्ही तुम्हाला विचारलं
अहो
सांगते ना.
अंगाचा विषय नाही, आता काही बोलू नका
नितीन भाऊ कॅमेरा मत.
सीके दादा, सीके दादा, रतन दादा, रतन दादा, एक मिनिट.
तुम्ही, थांबा. अध्यक्ष
बघा, सन्मान्य सभागृह आहे, समोर बसलेले हे सर आपणच तिथले आहोत, आपलेच प्रतिनिधी तिथं आहेत आणि सभापती म्हणजे तो फक्त एका विशिष्ट विभागाचा नाही, तो पूर्ण जिल्ह्याचा सभापती आहे.
आम्ही त्यांना विचारलं का?
तर दादा ऐकून घ्या.
आम्ही त्यांना विचारलं का?
तर
तुम्ही कशाला त्यांची वकिली करू राहिले भरत दादा?
मी वकिलीचा प्रश्न नाही, वकिलीचा प्रश्न नाही आहे शेवटी.
आम्ही विचारलं का? प्रश्न गंभीर आहे. तिथे शाळेमध्ये मुलांना शिकवायच्या ती शाळेचे पैसे काढून घेत आहे.
दादा दादा ऐकून घ्या, मी काय म्हणतोय दादा.
तुम्ही आल्या तुम्ही सांगितलं, तुम्हाला ते भेटले होते, त्या भागात तुम्हाला भेटला, त्यांनी शिफारस पण केली.
हो हो मला भेटला, त्याने ते सांगितलं, म्हणून मी तुम्हाला सांगितलं की दादा तुमचा
तुम्ही त्या भागात राहता तसा भाग नाही दादा, नर्मदा किनारी आहे.
चिमनखेडीचा काय विषय म्हटलं बघून घ्या असं मी तुम्हाला बोललो. पण दादा विषय असा आहे की या सभा दादा
हा भरत दादा, आम्ही विषय काढतो ना, तुम्हाला माहित असेल तर बोलायचं, मध्ये मध्ये बोलायचं नाही तुम्ही.
ए बोलायचं असं नका म्हणू, मला अधिकार आहे, मला अधिकार आहे, मला अधिकार आहे, तुम्ही असं नका सांगू.
मग तुम्हाला अधिकार आहे. चिमलखाडीचा प्रश्न तुम्हाला माहित, चिमलखाडीचा प्रश्न तुम्हाला माहित आहे का?
मला पूर्ण जिल्ह्याचा अधिकार आहे, तुम्हाला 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 बी जिल्ह्याचा अधिकार आहे, मला बी जिल्ह्याचा अधिकार आहे, मला बी अधिकार आहे, तुम्हाला बी
चिमलखाडीचा प्रश्न तुम्हाला माहित आहे का? चिमलखाडीचा प्रश्न माहित आहे का?
ठीक आहे दादा,
जिल्ह्याचा अधिकार आहे.
अरे
असं नका सांगू तुम्ही की तुम्हाला अधिकार नाही असं,
चिमलखाडीचा प्रश्न माहित आहे का?
ही सभागृह आहे, व्यवस्थित
तुम्ही असं नका सांगू,
तुम्ही प्रश्न आहे.
बोला.
असं नका समजू तुम्ही.
शाळेचे पैसे काम न करता काढून घेतात अधिकारी, त्यांच्यावर काहीच कारवाई नाही होत.
हे बघा, आपल्याला काही
ए नितीन भाऊ.
दादा मी काय सांगतो ऐकून तर घ्या रतन दादा.
विषय मांडायचा आहे तर व्यवस्थित मांडायचा आणि सभ्य भाषेमध्ये मांडायचं.
थांबा हो.
समिती नेमण्याचा अधिकार कोणाला? रतन दादा तुम्ही पण सभापती राहून चुकले, तुम्ही सांगा.
सीओ
किती मिटिंग झाली आतापर्यंत समिती नाही झाली.
तुम्ही सभापती राहून चुकले, तुम्ही सांगा किती.
सीओ ना अधिकार आहे,
मग
मग
अध्यक्ष विचारताय, अध्यक्ष उत्तर देत आहे.
तुम्ही
अध्यक्ष उत्तर देत आहे.
तुम्ही मध्ये बोलू नका, तुम्ही बोलू नका.
अहो अध्यक्षताईंनी तेच सांगितलं, अध्यक्षताईंनी हेच सांगितलं की सीओ साहेब नाहीये, ते बाहेर गेलेले, ते आल्यानंतर सांगतील, मग विषय संपला ना.
विषय अध्यक्षाला बसून द्या, तुम्ही बसून घ्या, बसून घ्या तुम्ही. आता बसा बसा. तो विचार
मग
मग कशाला बोलायचं?
नाही
जर तुम्ही सन्मान्य सभापती बोलत असेल तर तुम्ही म्हणत असेल कशाला बोलता,
समिती बनवायला.
ठीक आहे.
अरे असा अपमान नाही करून चालणार ना, शेवटी
अरे भरत दादा
हा अपमानचा प्रश्न आहे का?
सभापती नाही हा, असं नाही चालणार,
ऐका ऐका.
हा अपमानचा प्रश्न आहे का? अध्यक्ष बोलतायत ना.
असं नाही चालणार. अहो तुम्ही पण ज्येष्ठ सदस्य आहे, तुम्ही सभापती राहून चुकलेले दादा.
अधिकाऱ्यांना, ठेकेदारांनी अधिकाऱ्यांना विचारलं की पुढची
हा?
अधिकाऱ्यांना अध्यक्ष उत्तर देत
कारवाई काय आहे,
अहो पण
आहे.
पुढची कारवाई काय, तर अध्यक्ष उत्तर देत आहे.
सभापतीला किंवा अध्यक्षाला तो अधिकार नाहीये ना.
त्याच्यानंतर तुम्ही मध्ये बोलू नका.
सीओला अधिकार तो आहे.
कोणी कोणाच्या अंगावर ओढून घेऊ नका, गुपचूप थांबा.
अहो, आम्ही ओढून नाही घेते, पण शिवसाहेबांचा विषय ना, तो शिवसाहेबांनी बोललं पाहिजे ना.
विषय यांचा आहे, उत्तर तिथे.
नंदुरबार शहरातील इंदिरा मंगल भवन कार्यालयात आज 23 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय अंतर्गत नंदुरबार ओम शांती परिवाराच्या वतीनं नंदुरबार जिल्हा सेवा केंद्राच्या प्रमुख BK Vijaya दिदी यांच्या स्मरणार्थ भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याकरता अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला जिल्हाभरातून ओम शांती परिवाराच्या सदस्यांनी BK Vijaya दिदी यांच्या प्रतिमेसमोर पुष्पहार अर्पण करून दीदींना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी धुळे व नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख तथा माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी हे देखील उपस्थित होते. त्यांनी कार्यक्रमाप्रसंगी खंत व्यक्त करत सांगितले की दीदींच्या हयातीत ओम शांती परिवाराला नंदुरबार शहरात सभागृह देऊ शकलो नाही, परंतु पुढील काळात नक्कीच ओम शांती परिवारासाठी नंदुरबार शहरात सभागृह उपलब्ध करून देणार अशी ग्वाही त्यांनी दीदींना श्रद्धांजली अर्पण करताना दिली.
मुझे दुख उस बात का ही है कि उनकी हयाती में मैं उनको दिया हुआ वादा पूरा नहीं कर सका, क्योंकि मैंने उनको कहा था कि एक सामाजिक सभागृह मैं बना के दूंगा ओम शांति परिवार के लिए. हमने मंजूर भी किया था, पर दुर्भाग्य से हम जिस दिन उसका काम शुरू करने गए तो कुछ लोगों ने उसको विरोध किया और कहा कि यहाँ मत बनाओ, तुम दूसरी जगह दो. अभी मेरे ख्याल से हमारे भगवान पाटिल राव साहब ने कोई एक जगह बताई है जिसका प्रस्ताव नगर पालिका में उन्होंने दिया है, पर आज नगर पालिका में प्रशासक का राज है, चुनाव अभी होने बाकी है. पहले नगर पालिका के माध्यम से मेरी धर्मपत्नी ही नगराध्यक्ष थी, इसके लिए मैंने वादा किया था, पर जिस दिन भी प्रशासक का राज चले जाएगा, नगर पालिका जब लोक प्रतिनिधि के हाथ में आ जाएंगी, उसी दिन मैंने भगवान पाटिल ने जो जगह बताई है वो जगह के लिए कोई भी हालत में ओम शांति भवन बना के दूंगा और उसको दीदी का नाम देंगे, इतना भी वादा आपसे करता हूं, क्योंकि दीदी का भी काम इस नंदुरबार शहर में रहा है और दीदी की भी पहचान होना चाहिए. जब जब नंदुरबार के ओम शांति भवन में कोई ना कोई आएगा तब उसे भी दीदी की याद आएंगी, ऐसे मुझे लगता.
नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील बिरसा मुंडा सभागृहात मराठा आरक्षणासंदर्भात ॲपवर माहिती कशी नोंदवावी याची कार्यशाळा सकाळी 11 वाजता नायब तहसीलदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. या कार्यशाळेला नंदुरबार शहरातील व जिल्ह्यातील विविध भागातील अधिकारी, कर्मचारी, शिक्षकगण उपस्थित होते. या कार्यशाळेत मराठा आरक्षणासंदर्भात ॲपवर माहिती भरताना कोणती काळजी घ्यावी, ॲप कसं ओपन करावं, ॲपमध्ये माहिती अपलोड करताना कुठल्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी, पुरावे सादर करावे यासह विविध माहिती नायब तहसीलदार नितीन पाटील यांनी उपस्थितांना दिली. या प्रसंगी मास्टर ट्रेनर म्हणून श्री लांडगे उपस्थित होते.
डिस्ट्रिक्ट, तालुका आणि विलेज जर तुम्हाला दिसत नसेल, म्हणजे ॲक्सेस दिसत नसेल, तर मग अनइन्स्टॉल करा, मग पुन्हा इन्स्टॉल करून घ्या आणि कंटिन्यू करा. जिथं तुम्हाला ॲक्सेसला प्रॉब्लेम आला तर अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल करणे आणि कामाला सुरुवात करणे. एक एक मिनिटाची प्रोसेस आहे. जर ॲक्सेस नाही आला तर म्हणजे कंपल्सरी अनइन्स्टॉल केलंच पाहिजे असं नाही, पण अपडेट मात्र राहणारच आहे. रोज लिंक येणार आहे, ती लिंक रोज तुम्हाला ओपन करणे गरजेचं आहे. आणि ती ओपन केल्यानंतर अपडेट होईल. अपडेट झाल्यानंतर तुम्हाला ॲक्सेस आला असेल तर तुम्ही कामाला सुरुवात करा. ॲक्सेस येण्यास अडचण आली तर ॲप अनइन्स्टॉल करा, पुन्हा त्या लिंकवरून इन्स्टॉल करा, परत ॲक्सेस आला की कामाला सुरुवात करा.
नंदुरबार जिल्हा परिषदेच्या इमारत परिसरात 350वा शिवराज्याभिषेक निमित्तानं शिवकालीन मंगलचिन्ह आणि महाराजांच्या पराक्रम शौर्य अधोरेखित करणाऱ्या विशेष बौद्ध चिन्हाचा लोकार्पण आज दुपारी 1:30 वाजता जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावंतकुमार, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार, सभापती पशुसंवर्धन विभाग हेमलता शितोळे, सभापती महिला व बालकल्याण विभाग संगीता गावित, जिल्हा परिषद सदस्य जयश्री पाटील, जिल्हा परिषद सदस्य भरत गावित, जिल्हा परिषद सदस्य रतन पाडवी, जिल्हा परिषद सदस्य CK Padvi, जिल्हा परिषद सदस्य विजय पराडके, जिल्हा परिषद सदस्य राया मावची यांच्यासह जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आज दिनांक 23 जानेवारी 2024 देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महत्त्वाची कामगिरी करणारे स्वातंत्र्य सेनानी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती, त्यासोबतच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची देखील आज जयंती. यानिमित्त नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयात सकाळी 11:30 वाजता नेताजी सुभाषचंद्र बोस आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी सुधीर खांदे यांच्यासोबत जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागातील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.